यानंतर कुणालाच पार्लरमध्ये जाण्याची गरज पडणार नाही किंवा महागड्या क्रीमसुद्धा वापरण्याची गरज पडणार नाही. असं का म्हणते हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कळेलच, पण त्या अगोदर बघा, आपल्याला या ठिकाणी कपड्याचा साबण थोड्या प्रमाणात किसून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे व्हाईट कोलगेट. व्हाईट कोलगेटच टाकायचं आहे. त्यानंतर याची पेस्ट तयार होण्यासाठी थोड्याशा प्रमाणामध्ये लिंबाचा रस मी ॲड केलेला आहे. त्यानंतर अगदी थोड्या प्रमाणात कॉफी पावडर टाकायची आहे, स्किप करायचे नाही आहे, सर्व गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. आणि बघा, हलकासा याचा कलर चेंज झालेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये व्हॅसलीन टाकायचे आहे. जर तुमच्याकडे व्हॅसलीन नसेल तर तुम्ही खोबऱ्याचं तेल टाकलं तरीही चालेल, दोघंही सेम आहेत. तर बघा, त्यानंतर माझ्या हात तुम्ही सुरुवातीला बघू शकतात आणि रिझल्टसुद्धा मी तुम्हाला यानंतर दाखवणार आहे. तुम्ही याला व्यवस्थितरित्या हातावरती, पायावरती किंवा चेहऱ्यावरती सुद्धा लावू शकतात. कुठलाही साईड इफेक्ट याने होत नाही. दिवसातून एकदा हे लावायचं आहे. 15 मिनटं असं सुकून द्यायचं आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने हात धुवून घ्यायचे आहे आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. ज्या ठिकाणी मी हे लावलेलं होतं त्या ठिकाणची स्किन तुम्ही स्वतःच बघू शकता. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.